Raashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.
एस टी प्रवासात बसमधील सीटच्या खालील बॅगमधील सव्वाचार तोळ्याचे सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असं तीन लाख पंचेचाळीस हजार पाचशे रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्यानं चोरून नेला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शोभा लोंढे, वयवर्ष साठ, व्यवसाय घरकाम, राहणार वाडा कॉलनी शिरूर यांनी अज्ञात चोरट्याच्या विरोधात फिर्याद दिली आहे. दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा ते पावणे चारच्या दरम्यान केडगाव चौफुला ते शिरूर प्रीतम प्रकाश नगर दरम्यान शिरूर चौफुला एस टी बसमधील कंडक्टर शेजारी बसलेल्या सीट खालील ठेवलेल्या बॅगमधून अज्ञात चोरट्यानं चोरी करून चोरून नेले. अकरा ग्रॅम वजनाचे सोन्याचे कानातील झुमके, नाकातील एक ग्रॅम दोन नथ, अठरा ग्रॅम वजनाच्या हातातील पाच अंगठ्या, तेरा ग्रॅम वजनाचे गळ्यातील हाफगंठण, चांदीचे पैंजण, छल्ला, मासोळे आणि जोडवे असा आणि दहा हजार रुपये रोख रक्कम असा तीन लाख पंचेचाळीस हजार पाचशे रुपयांचा ऐवज चोरून नेला. या संदर्भात अधिक तपास पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार राऊत करीत आहेत.
Raashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.